सर्वांच्या आवडत्या Scholar परिवारामध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पंधरा ऑगस्ट म्हणजेच स्वातंत्र्य दिनाचे अतिशय सोपे भाषण पाहणार आहोत. स्वातंत्र्याचा ध्वज फडकतो, सूर्य तळपतो प्रगतीचा. स्वातंत्र्याचा ध्वज फडकतो, सूर्य तळपतो प्रगतीचा, भारतभूच्या पराक्रमाला आमचा मानाचा मुजरा, आमचा मानाचा मुजरा. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव केतकी आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही तुमचं स्वतःचं नाव टाकायचं आहे. आज पंधरा ऑगस्ट, आपला स्वातंत्र्य दिन. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. स्वातंत्र्य दिन संपूर्ण भारतभर मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. हा दिवस आपल्या भारत देशासाठी सोनेरी व नवीन पहाट असलेला दिवस आहे. स्वातंत्र्यापूर्वी भारत देशावर जुलमी इंग्रजांचे राज्य होते. इंग्रजांच्या गुलामगिरीतून भारत मातेला मुक्त करण्यासाठी अनेक शूरवीरांनी आपल्या प्राणांचे बलिदान दिले. महात्मा गांधी, पंडित नेहरू, सुभाषचंद्र बोस, लोकमान्य टिळक यासारख्या क्रांतिकारकांनी इंग्रजांना सळो की पळो करून सोडले. शेवटी पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळाले. भारत मातेला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी प्रयत्न केलेल्या सर्व थोर पुरुषांना माझे कोटी कोटी प्रणाम. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत. मित्रांनो, हे भाषण तुम्हाला कसं वाटलं हे मला कमेंट बॉक्समध्ये लिहून अवश्य कळवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.